धडधडत जाणारी बुलेट अर्थात रॉयल एनफिल्ड कंपनीची ही अफलातून बाईक पाहिली की नजर आपोआपच तिच्यावर खिळते. त्यातही या बुलेटचं मॉडेल जुनं असेल आणि समोरचा माणूस बाईकप्रेमी असेल तर विचारायची सोयच नाही. दमदार, वजनदार आणि रुबाबदार. दुचाकीवर प्रेम करणाऱ्यांसाठी रॉयल एनफिल्ड कंपनी आणि त्यांची बुलेट म्हणजे एक अनोखी पर्वणीच. अशा या बुलेटला रस्त्यावर आणि बाईक प्रेमींच्या मनातच नव्हे तर महाराष्ट्रातील एका गावात मानाचं स्थान आहे. बुलेट ही हल्ली अनेकांकडं असली तरीही महाराष्ट्रातील म्हणजे सांगलीमध्ये असणाऱ्या बेडग या गावामध्ये फक्त आणि फक्त बुलेटच दिसतात. प्रत्येक घरात इथं एक किंवा त्याहून जास्त बुलेट असून इथं या दुचाकीकडे गावकरी वाहन नव्हे तर अभिमान आणि रुबाबाची गोष्ट म्हणूनही पाहतात. रॉयल एनफिल्डच्या बुलेटमुळं या गावाला एक वेगळीच ओळख मिळाली. साधारण सतरा हजार लोकसंख्या असणाऱ्या या गावात साडेतीन हजार कुटुंब राहतात असं आकडेवारी सांगते. बेडग गावातील तरुण बुलेट रायडिंग क्लब चालवतात. अनेकांना बुलेट चालवायलाही शिकवतात. तरुणच नव्हे तर गावातील तरुणींना सुद्धा बुलेटचा नाद आहे बरं. गावाबाहेर पडतानाही इथली मंडळी त्यांची बुलेट विसरत नाहीत. शिकण्यासाठी किंवा इतर काही कारणानं गावाबाहेर गेलं असतानाही ही मंडळी बुलेट सोबत घेऊन जातात. असं सांगतात की सुरुवातीच्या काळात हे गाव दुष्काळग्रस्त होतं, पण गावात पाणी आलं आणि पाहता पाहता गावाचा कायापालट झाला. गावात सुबत्ता आली आणि सोबतच आली ती म्हणजे बुलेट. लहानातील लहान काम असो किंवा सणावाराला मिरवायचा रुबाब असो, ही बुलेट दिसल्या वाचून गावात एकही दिवस जात नाही. म्हणूनच की काय महाराष्ट्रातील असंख्य गावांमध्ये सांगलीतील हे बेडग गाव त्याचं वेगळंपण जपून आहे. त्यामुळं कधी या मार्गानं प्रवास झाला तर या बुलेटच्या गावाला भेट द्यायला विसरू नका. बेडग गाव महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यात आहे आणि या गावची खासियत म्हणजे तेथील प्रत्येक कुटुंबाकडं किमान एक रॉयल एनफिल्ड बुलेट आहे, ज्यामुळं गावाला बुलेट गाव म्हणून ओळख मिळाली आहे. बुलेट ही गावकऱ्यांसाठी केवळ वाहन नसून अभिमान, रुबाब आणि जीवनशैलीचा भाग आहे. गावात सुबत्ता आल्यानंतर बुलेटचा वापर वाढला आणि ती गावाच्या संस्कृतीचा भाग बनली.